नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं zende academy मध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली पान नंबर नऊ तीनची ओळख व लेखन असं शिकणार आहोत. तीन हा अंक कसा आपल्याला लिखाण करायचा आहे आणि जर तो कुठे आला तर कसा ओळखायचा आहे तो नीट लक्षात ठेवा. सुरुवातीला तीन हा अंक दाखवलेला आहे. तर तीन कुठे कुठे असतो? तर इथे बघा, तुम्ही क्रिकेट खेळताना, तर क्रिकेट खेळताना तुम्हाला तीन स्टंपची गरज असते. तर इथे तीन स्टंप दाखवलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये तीन बेलाची पानं दाखवलेली आहेत. तर बेल हे जे झाड आहे त्याला तीन पानं एकत्र येतात, तर तीन बेलाची पानं. आता तिसरं जे चित्र आहे त्यामध्ये तुम्हाला स्वतःला चित्र काढायचे आहेत. तर किती काढायचे आहेत? तर इथं तीन चित्र काढायचे आहेत. तर कोणते चित्र काढायचे आहेत? तर तीन मणी काढ. तर इथे तुम्हाला मणी काढायचे आहेत आणि तुम्हाला रंगवायचे असेल तर रंगवू बी शकता. तीन हा अंक कसा आहे आणि तो अक्षरामध्ये तीन कशा प्रकारे लिहायचा आहे तो इथे दाखवलेला आहे. आता आपल्याला आपण पहिल्यांदा दोन शिकलो आहोत. तर दोन बोटं आपली घेतली आणि एक बोट त्यामध्ये जोडलं, तर असे दोन आणि एक असे मिळून तीन बोटं बनतात. तर दोन आणि एक मिळून तीन, तर दोन आणि एक तीन. बोटावर जे विदूषकाची टोपी घातलेले विदूषक काय म्हणतात? रिक्षाला चाके तीन, गिरक्या घे तीन. इथे तीन चौकटी दिलेल्या आहेत. तर त्या तिघांमध्ये वेगवेगळे चित्र दाखवलेले आहेत. तर पहिल्या चौकटीमध्ये काय आहे? तर इथे तीन बॅटी रंगव. आता इथे जे बॅटी दिलेले आहेत त्यातल्या तुम्हाला तीन बॅटी रंगवायच्या आहेत. तर त्या या पद्धतीने तुम्ही रंगवू शकता. एक, दोन आणि तीन, तीन बॅटी रंगव. दुसऱ्या चौकटीमध्ये चेंडू दिलेले आहेत, त्यातले तुम्हाला तीन चेंडू रंगव. आता आपल्याला इथे जे चेंडू दिलेले आहेत त्यातले फक्त तीन चेंडू रंगवायचे आहेत. चला तर मग तीन चेंडू रंगवूया. एक, दोन, तीन. पुढच्या चौकटीमध्ये तुम्हाला टेनिस बॉल रॅकेट रंगवायचे आहेत. तर तीन टेनिस बॉल रॅकेट रंगव. तर आपण हे तीन रंगवूया. एक, दोन, तीन. मित्रांनो, तीनचं लेखन आणि वाचन आपल्याला भरपूर करायचं आहे. चला तर मग तीनचे लेखन आणि वाचन जोरजोरात करूया आणि तीनला लक्षात ठेवूया. तर तीन, तीन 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 तीन. zende academy चे शैक्षणिक व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.